संजीवजी बजाज या ठिकाणी बसलेले आहेत. उद्योजक महाराष्ट्रात येऊ इच्छितात, पण वेगवेगळ्या ठिकाणी उद्योग किंवा गुंतवणूक करायला जे जातात त्यांना तिथले खंडणीखोर फार त्रास देतात. आपल्याला अलीकडचे काही अनुभव आहेत. त्यामुळं असा कायदा का नाही सरकार करत की खंडणीखोर म्हणजे कुठल्याही इन्व्हेस्टरला त्रास देणारा हा पहिल्यांदा आत जाईल आणि मग त्याची चौकशी होईल?
नाही, निश्चितपणे. पहिल्यांदा तर मी संजीवजींचे आभार मानतो की त्यांनी फिनटेकमधली सगळ्यात मोठी इन्व्हेस्टमेंट आणि ज्याच्यामध्ये सर्वात जास्त एम्प्लॉयमेंट मिळणार आहे ती पुण्यामध्ये त्या ठिकाणी ते करतायत. आणि लवकरच मला आत्ताच त्यांनी सांगितलं एन्व्हायरमेंटल क्लिअरन्स व्हायचा आहे, तर नक्की तो देखील लवकर करू. पण मी त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. त्यांच्या या एका डिसिजनमुळे महाराष्ट्र फिनटेक कॅपिटल म्हणून एस्टॅब्लिश होण्याकरता आणि पुणे फिनटेकमध्ये खूप पुढे जाणार आहे. आणि आपण जे सांगितलं ते अतिशय महत्त्वाचं आहे. निश्चितपणे आपण ही भूमिकाच घेतली आहे की इन्व्हेस्टरला जर कोणी त्रास दिला तो कुठल्याही पक्षाशी संबंधित असो, त्याला आम्ही जेलमध्ये टाकणार म्हणजे टाकणारच.